आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. प्रभू रामाने सत्याने सगळ्यांना, दानाने ब्राह्मणांना, सेवेने गुरूंना आणि धनुष्याने शत्रूंना जिंकले, तरीही त्यांना वनवासात जावे लागले. हसत हसत वनवासात जाणारे ते एकमेव योद्धे आहेत, असे मत स्वामी रामभद्राचार्य यांनी व्यक्त केले. धुळ्यातील खानदेश गोशाळेच्या भव्य मैदानावर स्वर्गीय हंसराज ओंकारमल अग्रवाल आणि ओम श्री ग्रुपच्या वतीने श्रीरामकथा सुरू आहे. तुलसी पीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांच्या मधुरवाणीतून सुरू असलेल्या कथेला दररोज भाविकांची संख्या वाढते आहे. कथेचा पाचव्या दिवशी स्वामी रामभद्राचार्य यांनी प्रभू रामचंद्र वनवासाला जाण्याचा प्रसंग सांगितला. स्वामी म्हणाले, तिन्ही लोकांमध्ये रामाची यश कीर्ती पसरली आहे, तरी त्यांना वनवास भोगावा लागला. राम वनवासात जाताना कैकेयी देखील विवश होती, कारण ती रामावर प्रेम करत होती. कैकेयीचे ऐकले नाही तर तिला वाईट वाटेल आणि तिला वाईट वाटलेले रामाला आवडणार नाही, म्हणून दशरथाने तिचे ऐकले. हे कैकेयीला सुद्धा माहिती होते की रामाकडे प्रचंड गुण असताना आणि त्यांची कोणतीच चूक नसताना त्यांना वनवासात जावे लागत होते. कैकेयीचे मन दुखवून दशरथाला अपराधी भाव निर्माण झाला असता. केवळ आपल्या पिताला आपण अपराधी भावात बघू शकत नाही, म्हणून पुत्रधर्म पाळत राम हसत हसत वनवासात निघून गेले, असेही स्वामी म्हणाले. महाभारत आणि रामायण यात फरक आहे. महाभारतात पांडव जुगारात हरले म्हणून त्यांना वनवासाला जावे लागले. इथे राम सर्व काही जिंकले तरी ते वनवासात गेले. महाभारतात धृतराष्ट्राकडून राज्य मागावे लागले. रामाने भाऊ भरतकडे स्वतःहून राज्य सोडून निघून गेलेत. इतकेच नाही तर महाभारतात द्रौपदीला अपमानित व्हावे लागले. रामाने सीतेला जिंकून आणले. द्रौपदीने तीन वर मागितले, सीतेने एकही वर मागितला नाही. राम एकाच अवतारात वेगवेगळ्या ठिकाणी राहिलेत. जिंकूनही वनवासात जाणारे राम हे एकमेव आहेत. कथेत उपस्थित माजी मंत्री आमदार अमरीश पटेल, आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.